नमस्कार, माझ्या अंतरंग या चॅनलकरता मी प्रमिला आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. रामकृष्ण हरी. भर दुपारच्या पारी शाळेतून आले, मरणाचं ऊन लागते आणि मग आले, जरा असं रिलॅक्स झाले, म्हटलं चला आपण व्हिडिओ करू, कारण इतकं नेट स्लो होतं, 3:30 नंतर डाउनलोडच होत नाही व्हिडिओ. एक एक व्हिडिओ माझे मध्यरात्री, अक्षरशः मध्यरात्री डाउनलोड झाले. पहिल्या 5-6 तासात एक व्ह्यूज नाही. तर म्हटलं जाऊ दे, ऊन तर ऊन, आता उन्हाचं मग कसं असं उन्हाचं करा असं वाटत नाही व्हिडिओ. एक बेस आपला असतो, माइंड बेस, आणि तो तयार झालेला असतो आणि मग नको वाटतं. बट असू दे. कसं असतं, आम्ही पूर्वी हसायचो, कारण ज्यांचे यूट्यूब चॅनेल होते त्यांच्या यूट्यूबवर मी चॅनेलवर व्हिडिओ बघायचे, तर ते म्हणायचे तर यूट्यूब फॅमिली आता कशी तुमची सवय झाली आम्हाला, असं तसं. तर मी त्यांना म्हणायचे काय सवय कसली असते आणि यूट्यूब फॅमिलीची आणि कसली सवय असते. तर असं खरोखर सवय होते, <laughs> खरी गोष्ट. तर नेहमीप्रमाणेच एक विषय, एक हलकासा, एक गंभीरसा, आमचा असं मिक्स चॅनल आहे. इथं कशाची हे नाही, म्हणजे ॲज you like, सगळे प्रेक्षक इथं येऊन धडकून पाहिजे ते बघू शकतात. तर असो, तर बघा आता आम्ही शिक्षक लोक, प्रौढ शिक्षण हा विषय महाराष्ट्रात चांगला गाजलेला, म्हणजे सिंधुदुर्ग हा आमच्या शेजारचा जिल्हा हा 100% प्रौढ साक्षर झालेला, म्हणजे असं म्हणतात. त्यावेळी सगळे म्हणायचे. आता त्यावेळी मी सांगली जिल्ह्यात होते नोकरीला. आता प्रौढ शिक्षणचे साहेब असे येणार, शाळेतून सुटलं की येता येताच त्या बायकांना सांगायचो, आज या बरं का, आज लवकर या, आज लवकर या, असं त्यांना सांगायला लागायचं. पण त्या आता शेतीत काम करणारे लोक, आम्ही शाळा सुटल्यावर 5:15 वाजेपर्यंत त्यांच्या घरी जाऊन जर सांगितलं तर त्यांचं आवरायचं नाही. त्यांचं कसं जनावरं व्यापायचं, तर ते काही जास्त सांगायला नको. मग ते येत आता 7:30चं टायमिंग, त्या बायका 8, 8:30ला यायच्या, तोपर्यंत कोणतरी अधिकारी येऊन विजिट देऊन जायचे. तर पहिले जे अधिकारी आमचे होते ते बदलून गेले आणि दुसरे आले. असा माणूस तो पाठ घ्यायचा शिक्षकांचा, का नाही आली लोकं, तुम्ही जात नाही, तुम्ही पोचत नाही, हे 100% करायचं आहे आम्हाला, 100% करायचं आहे, जिल्हा 100% साक्षर करायचं, तो सिंधुदुर्ग बघा झाला, ह्या केरळमध्ये जावा सगळी माणसं इंग्लिश बोलतात, असं इतकं सांगायचे ते, बापरे.
इतकं सांगायचे, नुसते सांगायचे नाहीत, फटाफट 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 शेरे. तर आम्ही अडचणी सांगितल्या तर त्यांनी ऐकून घेतल्या पाहिजे, होय की नाही? आता मुलांची गोष्ट वेगळी असते, ती शाळेत येतात, शासनाचे नियम असतात. तसे प्रौढ शिक्षणाला काय रेशन वगैरे ते बंद करू शकतो. त्यावेळी रॉकेल मिळायचं बघा, निळ्या रंगाचं. असं काय काय प्रयत्न करत लोकं येत नव्हते, नको आम्हाला रॉकेल म्हणायचे, आमचं गोबर गॅस आहे किंवा सिलेंडर त्यावेळी इतके नव्हते फारसे प्रचलित, परंतु गोबर गॅस होते बऱ्यापैकी. ज्या गावात शेती समृद्ध होती तिथं तरी ते गोबर गॅसचं असायचं. म्हणजे मी जिथं काम करतो तिथं सर्रास 80 ते 85% गोबर गॅसवर लोकं जेवण करायचे. असा कंटाळा आलेला आम्हाला, की लोकांना बोलवायचं रोज, ते शाळेत गेले की ती प्रौढ शिक्षणची माहिती ते सांगा, आज किती आलते, स्त्रिया किती, पुरुष किती, वाचणारे किती, कान्याचे किती, मात्रेचे उकाराचे किती, आणि ते पुस्तकं संपवायचे नाहीत हो. आता बघा, मोठी माणसं, लहान मुलांना कसं तर पकडून आणून बसवत आहे, त्या प्रौढ माणसांना आम्ही काय बसवणार? कसं कसं तर करून ते मग साहेबांनी विजिट झाली. आता आमचं कसं सेंटर असं होतं की रोडलाच, मी जिथं राहायचे तिथंच होतं, त्याच घरात. आम्ही रेंटवर राहायचो, भाड्यानं राहायचो. मग ते ना साहेब जाता जाता हमखास तिथं येणार. आता आज ज्यांचं होतं त्यांचं कोणी तर विचारलं तर सांगायचे तरी, आणि ते संध्याकाळी यायचे. आता आमची पण कामं असायची ना, आम्ही तर काय मोकळं होतं का, आमचं पण घर होतं, <laughs> मुलं होती. काही नाही, असा त्रास दिला. ते साहेब येणार म्हणले तर शाळेत अशी धडकी भरायची, पोटात असा एवढा मोठा खड्डा पडायचा. काय करायचं, कसं करायचं, काय समजत नव्हतं. खूप त्रास व्हायचा. कुठं मिटिंगला आम्ही एकत्र तालुक्याला गेलो, कुठंतरी मी काय कार्यक्रमाला गेलो तर हमखास त्या साहेबांचं नाव निघायचं. अहो खूप त्रास देतात हो, अहो समजून घेत नाहीत. आता प्रौढ शिक्षण म्हणजे लोकांच्या कलानं चालायचं आहे आणि गाव लेवलला त्यांनी काहीतरी ग्रामपंचायतीनं डिसिजन घ्यावा, असे अनेक विषय असायचे. पण नाही, ते साहेबांनी ना अशी धास्ती घेतलेली लोकांनी. आणि आम्ही तर काय करणार, घरी गेले की आमची कामं 5 वाजल्यानंतर जरासं घरातलं काय आटपते ना आटपते तोपर्यंत लगेच त्या माणसाला बोलवायचं. मी येता येतच बोलवायची, पण ती नसायची. कोण गोठ्यात असायचं, कोण शेतात असायचं, कोण कुठं शेण काढलेलं किरड्यावर टाकायला जायचं. अशी लोकच गाठ पडायची नाहीत. झाले बघा असे 6 महिने असे काढले बेकार. त्या साहेबांच्या धास्तीनं ना माझी ही हाडं हाडं दिसत होती, हाडं अक्षरशः. वरून केस विंचरायचे की मागं आंबाडा घालायचा, ते पळायचे, वेणीच घालू वाटायची नाही मला. कधी विंचरायचे केस आणि कधी ते प्रौढ साक्षरतेचं ते काम बघू, शाळेत रिपोर्ट द्यायचा का ते मुलांना शिकवायचं का शाळेचं रेकॉर्ड. आणि त्यावेळी खूप पट होता शाळेचा, जवळजवळ 3-3 तुकड्या असा तो मोठा गाव असल्यामुळे. आणि काय न सांगण्यासारखी कंडिशन. मग ना एक दिवशी असं झालं, बघा शनिवारी शाळा सुटली, रविवारी सुट्टी होती. मग सोमवारी आम्ही आपल्या शाळेत गेलो. शाळेत गेलो, आपलं मस्टरवर सह्या वगैरे केल्या आणि वर्गात असे आता हजऱ्या घेऊन खडू घेतला, दोन खडू हातात घेतले आणि वर्गावर निघाले. तोपर्यंत मुख्याध्यापक म्हणाले, काय म्हणले काळे मॅडम, तुम्हाला काय समजलं का? तर म्हटलं नाही हो, काय नाही समजलं. आता त्यावेळी काही मोबाईलचं वगैरे सोय नव्हती, लँडलाईन होतं, पण कोण फारसं फोन करून वगैरे सांगायचं नाही. आमच्या घरी होता फोन, लँडलाईन होता परंतु. आणि म्हटले अहो ते असे अमुक एक साहेब होते ना, आपल्याला प्रौढ साक्षरतेला होते बघा. तर म्हटलं हां हो. अहो म्हटले एक्सपायर झाले नका. म्हटलं हां एक्सपायर झाले, कसे काय एक्सपायर झाले, काय झालं त्यांना? म्हणजे असे अगदी ठणठणीत येऊन बोलून भेटून शेरे वगैरे देऊन सूचना देऊन मार्गदर्शन करून गेलेले आणि लगेच कसे काय एक्सपायर झाले? मला वाटलं अटॅक वगैरे आला असेल. तर ते म्हटले नाही अहो, ते असंच एका शाळेला व्हिजिट द्यायला निघाले होते आणि संध्याकाळी आता वरती गाडी जात नव्हती, पण त्यांनी खाली गाडी लावलेली, टू व्हीलर. त्यावेळी फोर व्हीलरची इतकी फॅशन नव्हती, अगदी क्वचित फोर व्हीलर असेल. मग म्हटले खाली लावली आणि ते असं जंगलातून निघाले. तर संध्याकाळ होत आलेली आणि फारसं दिसत नव्हतं. तर जंगल झाडी दाट असली की लवकर अंधार पडतो. तर ते म्हटले वर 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 ते डोंगरात, म्हणजे डोंगराळ भाग असल्यामुळं असं वर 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 तर चालत जाताना ते म्हटले असं वाकून असं एका ठिकाणी ते झाडं होती बरीच आणि ते असे वाकून निघाले होते, असं तिरकं जायचं होतं आणि बरीच असं झाडांचं असं वरती फांद्या वगैरे आले. मग त्यांनी अशी फांदी लांब केली, तशी म्हटले मोठं असं मधाचं पोळं त्यांच्या डोक्यावरच पडलं आणि डोक्यावर पडल्यानंतर म्हणजे इतके ते ओरडत होते, किंचाळत होते. तर आता मधमाशांना आता एक आग लागली तर माणूस कसं पण पाण्याचा सोय करू शकतो, परंतु मधमाशीला काय करायचं? मग सगळ्या जंगलात जर समजा धूर केला, जंगलात पण आग लागू शकते. तर आजूबाजूची लोकं आली, परंतु ज्यांना काय माहिती होतं त्यांनी थोडाफार तिथं उपाय केला, परंतु अगदी जवळ कोण गेलं नाही. तोपर्यंत त्यांना इतकं चावलेलं त्या मधमाशा. एका माणसानं त्यांना असं पोतं असतं ना ते असं घातलं, म्हणजे त्यांना काहीतरी पेटवून हातातनं आणलं आणि पण वेळ खूप गेला. आणि म्हटले असं ते पोतंच घातलं त्यांच्या अंगाला आणि तसंच उचलून मग त्यांना आणलं. परंतु ते म्हणजे तालुक्याच्या ठिकाणी सरकारी दवाखाना ते तिथं नेईपर्यंत ते एक्सपायर झाले. तर आता चर्चा अशी व्हायची की साहेब फार कडक होते, प्रत्येकजण म्हणत साहेब कडक होते, परंतु असं कोणच म्हटलं नाही की साहेब खरंच चांगले होते, कडक होते परंतु ते खूप चांगले होते, असं कुणाच्याच तोंडात आलं नाही. तुमची शिस्त, तुमचा कडकपणा असायला पाहिजे, परंतु त्या जोडीला तुमच्या स्वभावाची एक गुणवत्ता, एक क्वालिटी असते.
ती क्वालिटी नव्हती. कामं करून घेण्याचा, प्रशासन हलवून टाकण्याचा आणि इतरांनी साहेबांनी कडक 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 किती साहेब आहेत म्हणून शिक्षकांनी म्हणणे, ही गोष्ट टोटली वेगळी होती. परंतु सांगण्याचा माझा असं पाठीमागचा एक हेतू असा आहे की तुम्ही इथून गेल्यानंतर लोकांनी तुम्हाला कडक होते कडक होते म्हणू देत, तुम्ही काम करून घेत, प्रशासन चांगलं करून घेत होता, बरोबर आहे, परंतु तुम्ही माणूस म्हणून चांगले नव्हता. प्रशासन आणि माणुसकी या दोन्ही गोष्टी सांभाळायच्या असतात. या दोन्ही गोष्टी प्रशासन, व्यवहार, माणुसकी हे सांभाळत चालायचं असतं, हे त्यांना कधी कळालं नाही. परंतु काय नाही, मला एक जाणवलं की जिथं आम्ही जात होतो, जे शिक्षक, जे आमचे शिक्षक मित्र मैत्रिणी कोणी असतील, प्रत्येकजण अशा प्रकारे बोलत होता की आत त्याच्या मनात असं चालू होतं की बरं झालं, आणि वरून तसा तो दाखवत नव्हता, कारण माणूस मरतो तेव्हा त्याला वाईट कोणी म्हणायचं फार धाडस करत नाही आणि म्हणतच नाहीत तसं. तर ते जेव्हा एक्सपायर झाले तेव्हा मला असं आठवत होतं की मी किती धावपळ करत होते. मी शाळेतून घरी जाताना आणि ते साहेब लवकरच येऊन बसायचे सेंटरवर, माणसं नाहीत काय नाही, दोनच माणसं, माणसं कुठे गेली, मग लगेच रिपोर्ट द्यायचे, मग जिल्हाधिकाऱ्यांच्या मिटिंगा असायच्या. इतका त्रास होता, इतका त्रास होता. तो त्रास आठवला तर आज पण म्हणजे आठवायलाच नको वाटतं. पण आज जे माझं यूट्यूब चॅनेल एवढी लोकं बघतात आणि सांगण्यामागचा हेतू की तुम्ही कामं करून घ्या, काम करा, कामाची क्वालिटी दाखवा, परंतु माणूस म्हणून तुमच्याकडे जर गुणवत्ता नसेल तर तुमच्या कामाला 0 मार्क आहेत. जर तुम्ही असं अचानक एक्झिट घेता तेव्हा लोकं तुमच्याविषयी चांगलं नाईलाजानं बोलत असतील, परंतु बरं म्हणतात, बरं चांगलं हं एवढंच. तुमच्या कामाप्रती, तुमच्या व्यक्तित्वाप्रती कोणी सॅल्यूट ठोकू शकत नाही. सॉरी, जाऊ दे. तर ठीक आहे, आता ही एक आठवण म्हणून सांगितली, तर जरूर बघा, फुल वॉच करा, चांगला व्हिडिओ, शिकण्यासारखं काहीतरी आहे. जातील ज्यांनी क्वालिटीचं आयुष्य जगले, ज्यांनी गुणवत्तापूर्ण आयुष्य जगलेत, त्यांचं म्हातारपण हे खरोखर सुखाचं असतं. त्यांच्या चेहऱ्यावरती अविरत तेज असतं शेवटपर्यंत. खूप सुंदर दिसतात ही माणसं, भले त्यांचं वय झालं तरी देखील सात्विकतेचं तेज हे चेहऱ्यावर शेवटपर्यंत झळकतं. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा. जर कमेंट बॉक्समध्ये जास्त वेळ तुम्हाला टाईप करायला वेळ नसेल तर लाईक करा आणि एखादं छोटंसं स्माइली वगैरे माझ्या कमेंट बॉक्समध्ये टाका. माझ्या व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर जरूर सांगा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.